मोरया. मंगल मूर्ती अरे गणपती बाप्पा अरे मंगल मूर्ती अरे गणपती बाप्पा मोरया.
मोरया. मोरया. मोरया.
अरे मंगल मूर्ती मोरया. गणपती बाप्पा.
नमस्कार मित्रांनो, मी अतिश कांबळेंचं स्वागत करतो माझ्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, सर्वांना प्रथम गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, आमच्या जातो तुम्हाला दाखवतो. पहिले जायला लागेल ganpati आणण्यासाठी. तर जाऊया मंदिरामध्ये ganpati आणा, तिथून मग घेऊन घरी येतात. सर्वांचे ganpati मंदिरामध्ये असतात. ज्यांचे ज्यांचे ganpati जो जो मंदिरातून घेऊन जातो. तिथे नंतर आरती बिरती झाली की रात्री नारळ देऊन दाखवतो. चला.
दादा, कशी मूर्ती पडली? काय बोलता? म्हणजे तुमचा लिस्ट येतो, बरोबर आहे.
तर पाडायचा प्रयत्न आहे.
गणपती बाप्पा
मोरया, मोरया.
या सर्वांनी या. गणपती बाप्पा मोरया. मंगल मूर्ती अरे गणपती बाप्पा अरे मंगल मूर्ती अरे गणपती बाप्पा मोरया.
मोरया. मोरया. मोरया.
अरे मंगल मूर्ती मोरया. गणपती बाप्पा.
इथे वा, इथे वा.
गणपती बाप्पा
मोरया मोरया
मंगल मूर्ती.
मोरया.
दादा उलटाय, दादा उलटाय.
नाही, आत मी नाही जाणार, ते सोडवून घालायला लागेल तो.
वासरू वाटतं ना?
असाच वासरू पप्पूलच्या इथं आहे सेम.
मूर्ती सुख करता दुःख हरता.
मोरया. सर्वांगी सुंदर उशंदुराची कंठी झलके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव. श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मान कामना. जय देव जय देव. सोनांच्या माळा श्रीकंठ नीला ऐसा शंकर शोभे वनमाळे गळा. जय देव जय देव. स्वामी शंकरा आरती ओवाळू आरती ओवाळू तुझ गौरा. जय देव जय देव. प्रसिद्ध झाले जय देव. स्वामी शंकरा आरती ओवाळू आरती ओवाळू तुझ गौरा. जय देव जय देव. परिवन्न सुंदर मदनारी पंचारंग मनमोहन सरदारी षटकोटी बीज वाचे उच्चारी प्रकोटी रसनाम दास अंतरी जय देव जय देव. शंकराव स्वामी शंकरा आरती ओ वाळू आरती ओ वाळू सुरगौ सुरगौरा जय देव जय देव. राया हरिचा गजमुख तो लाल
आरती तुकारामा सद्गुरु रामा सच्चिदानंद मूर्ती साई दास रामा आरती तुकारामा.
आरती तुकाराम. पूजन पाय पूजन नमः. तमेव माता पिता तमेव तमेव बंधु सखा तमेव सर्वं मम देव. अनन्य माता तुझा करावा तुझा करावा समर्पण करोमि यत्नं समर्पयामि नारायणाचे समर्पण. पुष्पं पुष्पं नारायण गोपिका वल्लभ श्रीधर माधव गोपिका वल्लभ जानकी नायकं रामकृष्ण. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण कृष्ण राम राम राम.
अनंत चरणे
रामदासा रामा ओ तुम्ही रामा ओ राम पावन राम.
रामा पतित पावन ओ तुम्ही रामा ओ तुम्ही नाथा ओ नाथा ओ तुमच्या चरणे माता ओ दीनबंधू तुम्ही बंधू बंधू रामदास शिव शंभू.
बघा, तुम्ही येत होता असं बघितलं, तुम्ही येत होता असं बघितलं.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती मामा की सदा सर्वदा योग
मोरया मोरया जय. योग तुझा घडावा तुझे. तर मित्रांनो, आता जातो आहे मंदिरामध्ये नाचायला, कारण नाचायला स्टार्ट तिथूनच करतात मंदिरापासून. सर्व पोरं गेले असतील जेवण बिवून, आता आम्ही पण जातो आहे. तर जाऊन मंदिरामध्ये दाखवतो कोकणातील बाला डान्स.
पूर्वा दयाळा ही मन भावे आशा, नेत्रातून रे जळजळे परेशा, आळवी तुळा नित्य लोलू आडवे तुला नित्य धोंडो दिनेशा. ओढणी मने तुझसाठी नाता. ओढणी मने तुझसाठी नाता. तल्लीन व्हावे तव गुण गाता. तल्लीन व्हावे तव गुण गाता. अंतरी ठसावी मूर्ती भगवंता. अंतरी ठसावी मूर्ती भगवंता. नतमस्तक होई परशुशांता राम कांता. नतमस्तक होई परशुशांता राम कांता. बोल महाराज गणपती बाप्पा
बजरंगबली की. अरे माईक कुठं आहे? ही मशीन पण लावून झोपलाय.
देवगौरीच्या नंदना यावे नाचत चरण चंदना. देवगौरीच्या नंदना यावे नाचत चरण चंदना. आरती लोकी येती गणा, उभा राहुनी सभा रंगना. देवगौरीच्या नंदना यावे नाचत चरण चंदना. देवगौरीच्या नंदना यावे नाचत चरण चंदना. कृपावंत देवा तुझी भक्ती करतो, शुभ प्रारंभी तुझे नाम स्मरतो. शुभ प्रारंभी तुझे नाम स्मरतो, शुभ प्रारंभी तुझे नाम करतो. नित्य गायनाला तू रंग भरतो, मुजरा पहिला मानाचा करतो. मुजरा पहिला मानाचा करतो, मुजरा पहिला मानाचा करतो. बाण वंदना यावे नाचत जन चंदना. देवगौरीच्या नंदना यावे नाचत जन चंदना.
नौकारी दावा बैल तीराला, विनंती माझी दया सागराला, विनंती माझी दया सागराला, विनंती माझी दया सागराला. जाऊन यावे सभारंगणाला, तारावे या तुझ्या पामराला, तारावे या तुझ्या पामराला, तारावे या तुझ्या पामराला. संदेश लागे चरणा, यावे नाचत जन चंदना, देवा गौरीच्या नंदना, यावे नाचत जन चंदना. आळवी तुम्ही हे श्रीगणा, उभा राहून सभारंगणा, देव गौरीच्या नंदना, यावे नाचत जन चंदना, देव गौरीच्या नंदना, यावे नाचत जन चंदना.
ए बाबा, तोडू नका रे, उचला उचला बोलतोय. हे चाललंय ना, याच्यावर जमत नाही बरोबर.
छंद तुझ्या नामाचा मला लागला, आळवितो आज तुला, दर्शन द्यावे मला, आळवितो आज तुला, दर्शन द्यावे मला. छंद तुझ्या नामाचा मला लागला, छंद तुझ्या नामाचा मला लागला, आळवितो आज तुला, दर्शन द्यावे मला, आळवितो आज तुला, दर्शन द्यावे मला. शिवपती नंदन तुझ म्हणती, शिवपती नंदन तुझ म्हणती, 64 कला तुझ्या हाती, 64 कला तुझ्या हाती. नटलाची तू दाई अष्टरूपाची ही गणती, अष्टरूपाची गणती, अष्टरूपाची गणती. जीव तुझा तू धावून ये पार्वतीच्या बाळा, आळवितो आज तुला, दर्शन द्यावे मला. मला लागला छंद तुझ्या नावाचा, मला लागला, आळवितो आज तुला, दर्शन द्यावे मला. आळवितो आज तुला, दर्शन द्यावे मला. सभारंगणी करतो पूजन, सभारंगणी करतो पूजन, मन भावे तुझे गातो भजन, मन भावे तुझे गातो भजन. चरणी तुझ्या गंध फुले, सुगंध पसरे दीप जरे, सुगंध पसरे दीप जरे, सुगंध पसरे दीप जरे. तू समयेशा तू जगदीशा तारी मला, आळवितो आज तुला, दर्शन द्यावे मला. आळवितो आज तुला, दर्शन द्यावे मला. छंद तुझ्या नावाचा मला लागला, छंद तुझ्या नावाचा मला लागला, आळवितो आज तुला, दर्शन द्यावे मला. आळवितो आज तुला, दर्शन द्यावे मला. गुरु गोविंद ज्ञानाने, गुरु गोविंद ज्ञानाने, महादेव बाबूने माने, महादेव बाबूने माने. संत शांताराम प्रेमाने, रवी पांडुरंग गोडीने, रवी पांडुरंग गोडीने, रवी पांडुरंग गोडीने. गणराया तुझ गाऊया सभारंगणा, आळवितो आज तुला, दर्शन द्यावे मला. आळवितो आज तुला, दर्शन द्यावे मला. छंद तुझ्या नावाचा मला लागला, छंद तुझ्या नावाचा मला लागला, आळवितो
लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा नक्की विसरू नका. भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये.